Ramtirth येथे 8 फरवरी रोजी सायंकाळी 4 ते 5 वाजताच्या सुमारास भारतीय लष्करातील 2 जवान पूर्णा नदीच्या पात्रात बुडल्याची दुर्दैवी घटना घडली. यामध्ये गोपाल रामदास वानखडे यांचा मृत्यू झाला. बचाव कार्यात विकास सोनोने बचावला. गोपाल वानखडेला मात्र वाचवण्यात यश आले नाही. गोपाल वानखडे हे त्यांचे मित्र विकास नागोरा सोनोने व विकी गौतम सोनोने यांच्यासोबत काही कामानिमित्त म्हैसांग येथे गेले होते. परत येताना रामतीर्थ येथील पूर्णा नदीत ते पोहण्यासाठी उतरले. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने गोपाल व विकी सोनोने हे दोघेही बुडू लागले. स्थानिकांच्या मदतीने विकासला सुखरूप वाचवण्यात आले, परंतु गोपाल वानखडे पाण्यात बेपत्ता झाले. दुसऱ्या दिवशी 9 फरवरीला सकाळी बचाव पथकाला त्यांचा मृतदेह सापडला. गोपाल वानखडे भारतीय लष्कराच्या सिग्नल विभागात पालमपूर येथे कार्यरत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 वर्षाची मुलगी, आई, वडील व लहान मुलगा असा आप्त परिवार आहे. 2 फरवरी रोजी सनान येथे शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी आमदार गजानन लवटे, नायब तहसीलदार प्रवीण जंदाळे, मंडळ अधिकारी माळोदे, येवदा ठाणेदार विवेक देशमुख, जिल्हा उपसैनिक दलातील जवान तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोपाल यांच्या अचानक निधनाने सनान गावावर शोककळा पसरली आहे. भारतीय लष्कराने एक शूर व कर्तव्यदक्ष जवान गमावला असून त्याच्या निधनाने संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत आहे. विशेष प्रतिनिधी, MAHA NEWS 24.